उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय संजय अण्णा तेली यांचा पाच जून म्हणजे आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त घेतलेला थोडासा त्यांच्या कार्याचा आढावा. जत तालुक्याच्या पूर्व भागातील उमदी जिल्हा परिषद गटाचे युवक नेते संजय अण्णा तेली यांचे सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्य पाहता उमदी जिल्हा परिषद गटात त्यांच्या कार्याचा वेगळा ठसा निर्माण झाला आहे. गोरगरिबांचे नेते ही त्यांची ओळख बनली आहे. जत सारख्या दुष्काळी तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी मिळवण्यासाठी पाणी संघर्ष समिती स्थापन करून लढा उभा केला. उमदी ते सांगली अशी दीडशे किलोमीटर पायी यात्रा काढून पाण्याची समस्या सरकारसमोर मांडली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना साकडे घालून बत्तीस कोटीचा निधी सुरुवातीला मंजूर करून घेतला. त्यानंतर दोन हजार कोटीचा निधी जतच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी आणला. ते काम आजही सुरू आहे. जतच्या जनतेला आर टी ओच्या कामासाठी दीडशे किलोमीटर जावे लागते हे लक्षात घेऊन स्वतंत्र एम एच एकोणसाठ मिळावे ही मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून केली आणि एम एच एकोणसाठ मंजूर करून घेतले. म्हैसाळ योजनेतून निगडी तलावात पाणी सोडून सध्या तलाव भरण्याचे कामही सुरू आहे. यावरून तालुक्यासाठी ही त्यांची तळमळ दिसून येते. समाजकारण करताना राजकारण महत्त्वाचे आहे, त्याशिवाय विकास करता येत नाही हे ओळखून त्यांनी पहिल्यांदाच उमदी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवली. सर्वसामान्यांच्या प्रश्नापासून ते सामाजिक क्षेत्रातील विषयावर आवाज उठवून समाजाच्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र त्यांचा प्रयत्न सुरू आहे. स्वहित न पाहता जनहित पाहून सामाजिक कार्य सुरू ठेवल्याने उमदी जिल्हा परिषद गटात त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्त्व देऊन समाजसेवा करण्याचे काम त्यांनी सुरूच ठेवले आहे. जत तालुक्यातील पाणी प्रश्नांसाठी त्यांचा लढा सुरू आहे. तालुक्याचे विभाजन, अप्पर तहसील कार्यालय यासाठी प्रयत्न केले. सामूहिक विवाह कार्यक्रम घेऊन उमदी परिसरातील शंभरहून अधिक गरीब तरुणांचे विवाह करून दिले. कोरोनाच्या काळात गरिबांना मदत केली. उमदी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपच्या जागेवर निवडणूक लढवली. अगदी काही मतांनी त्यांचा पराभव झाला.
मात्र निवडणुकीच्या पराभवाने खचून जाणार ते कसले नेते? पदापेक्षा जनतेची सेवा हेच ब्रीद वाक्य त्यांनी अवलंबले. कोणताही राजकीय वारसा नसताना समाजकार्याबरोबर राजकारणाची जोड घेऊन त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. संजय अण्णा तेली यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या देखील या ठिकाणी चांगली आहे. पदाचा कधीही लोभ न धरता समाजसेवा हेच ब्रीद वाक्य ठेवून त्यांनी काम केले आहे आणि काम करीत आहेत. स्वतःच्या वाढदिनी वृक्ष लागवड, मोफत पाणी वाटप, रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रम ते कायमस्वरूपी राबवित असतात. लोकांच्या अडचणी दूर करताना आर्थिक मदत देऊ केली आहे. जत पूर्व भागातील तरुणांच्या गळ्यातील ताईत अशी संजय अण्णा तेली यांची ओळख या भागात झाली आहे. त्यांच्या कार्याला हीच वाढदिनी शुभेच्छा.